आता आपण अंबा नदी आमच्या गावातले झोतीरपाडा बेणसे येथील फुल पाऊस पडत आहे. अशी मजा एक वाटते, एन्जॉय की होड्या पाहू शकता आपण. हे बरेच जे मच्छीमारक आहेत त्याही जाले वगैरे वरती घेतले आहेत, जे डोल बोलता ती काढलेले आहेत. आणि त्याचा एक अनुभव आपण पाहू शकता. आपले यूट्यूब मास्टर योगेश तरे यांची आई वनिता तरे या स्वतः मेहनत घेत आहेत. म्हणजे काय तर जाले आपले बुडून जातात म्हणजे पाण्यामुळे. आणि त्याचे वडील हरिश्चंद्र तरे हे सुद्धा पहा पावसामध्ये खूप मेहनत घेत आहेत. एक आपण म्हणजे मी त्यांचा विरोधक नाही, मी एक माहिती देतो. त्या स्वतः इथं नाहीत, ते काही कामानिमित्त बाहेर गेले आहेत, पण मी त्यांची व्हिडिओ टाकत आहेत. पाहू शकता त्यांची आई वडील खूप मेहनत घेत आहेत. ते एक त्यांचं जे मिशन आहे, त्यांचं पोट जे भरणं चालतो असतं ते मच्छीमारामुळं. आणि आपण पाहू शकता अंबा नदीची जी डोल मांडतो ती डोल आज ते काढलेले, कारण पाण्याचा वाहा जो जास्त आहे त्याच्यामुळे ते काढलेला आहे. कारण जाले वाहून गेले तर त्यांचं भरपूर नुकसान, लाखोचं नुकसान होऊ शकतो, म्हणून त्या जाले काढलेले आहेत स्वतःच्या होडीमध्ये. आपण पाहू शकता त्यांची आई स्वतः वनिता तरे ही मेहनत घेत आहेत. आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी त्यांचे मित्र आले आहेत, प्रवीण कोले, राजेंद्र तरे, प्रज्योत कुथे आणि स्मित कुथे मैत्रीण, आणि प्लस हितेश कुथे हे सुद्धा मेहनतीसाठी आले आहेत. त्यांची बहीण सुद्धा आलेली आहे मेहनतीसाठी व त्यांचा भाचा सुद्धा आलेला आहे. फुल मेहनत घेत आहेत. नक्की स्वतः पाहू शकता आपण, फुल पाऊस आहे आणि त्याच्यामध्ये जाले वाहण्याचे चान्सेस आहेत, म्हणून फुल मेहनत करू शकता.
दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. आम्ही हाव जातीचे कोली. बादल असो वारा नाही तो पावसाच्या धारा, बादल असो वारा नाही तो पावसाच्या.